आताची मोठी बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यातील नामवंत असणाऱ्या अभिनव शिक्षण संस्थेत पुन्हा एकदा संघर्ष पेटलाय. सहाय्यक धर्मादाय आयुक्त अहमदनगर यांनी संस्थेची कार्यकारिणीबाबत निर्णय दिला होता. या निर्णयाच्या विरोधात मधुभाऊ नवले हे अपिलात जाणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टही केलं होतं. तोपर्यंत संघर्ष नको म्हणून आवाहनही करण्यात आलं होतं. मात्र भाऊसाहेब नाईकवाडी आणि त्यांच्या कुटुंबियांनी येऊन संस्थेत कार्यरत असलेले प्रशासन अधिकारी दिलीप कुमार मंडलिक यांना दमबाजी आणि मारहाण केली आहे. शिक्षण संस्थेत येऊन दमबाजी आणि मारहाणीची ही कृती अत्यंत घृणास्पद आहे. शैक्षणिक क्षेत्राचं पावित्र्य या कृतीमुळे भंग झाले. या कृतीचा जाहीर निषेध म्हणून अभिनव शिक्षण संस्थेतील सर्व प्राचार्य, शिक्षक आणि कर्मचारी उद्या 13 जानेवारी सामूहिक रजेवर जाणार आहेत, अशी पोस्ट सोशल मीडियात व्हायरल होते. अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. मात्र हा संघर्ष जर वाढत गेला तर अभिनव हे नाव इतिहासात जमा व्हायला वेळ लागणार नाहीये. त्यामुळं अभिनव परिवारातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत अभिनव वाचवण्यासाठी दोन्ही गटांनी एकत्रित बसून मार्ग काढावा अशी चर्चा पालकवर्ग करताना पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा अभिनवमध्ये असाच संघर्ष झाला होता, हे अकोले तालुक्यानं पाहिलं आहे. त्यामुळं संस्था चांगल्या रीतीनं चालावी यासाठी दोन्ही गटाने सामंजस्याची भूमिका घेऊन शालेय संस्थेत संघर्ष झाला नाही पाहिजे याची काळजी घेणं आता गरजेचं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.